मधली सध्याची परिस्थिती आहे.
शहराला प- गोदावरी नदीची अलर्ट लाईन जी आहे ती आता क्रॉस झालेली आहे आणि डेंजर लाईनकडे पाणी चाललेलं आहे. अ, वरच्या भागामध्ये जास्त पाऊस झाल्यामुळं आता सोळा गेट सोडलेले आहेत आणि जवळपास तीन लाखपेक्षा जास्त क्युसेकनं पाणी प- नदीमध्ये सोडलं जात आहे. त्यासोबतच काल शहरामध्ये पाऊस झालेला आहे. नशिबाने काल रात्री आणि सकाळपासून पाऊस कमी आहे, किंबहुना झालेला नाही, त्यामुळे परिस्थिती नियंत्रणात आहे. तथापि नदीचं पाणी बॅकवॉटरनं नाल्यातून घरात आ- येत असल्यामुळं आपण विविध ठिकाणी निवारा केंद्र केलेले आहेत. त्या लोकांची अ, गैरसोय किंवा काही अडचणी असतील तर ते समजून घेण्यासाठी आज या ठिकाणी व्हिजिट केलेली आहे. लोकांनी खाण्यापिण्याची व्यवस्था उत्तमरित्या झाल्याचंही मान्य केलेलं आहे. त्यासोबतच आत्ताच या पावसाळी परिस्थितीमध्ये रोगराईची शक्यता लक्षात घेऊन आपण वैद्यकीय विभागाचंही फिरती पथक या ठिकाणी ठेवलेलं आहे. नागरिकांची सध्याची व्यवस्था जी आपली जीवित हानी होऊ नये यासाठी महापालिका पूर्णपणे प्रयत्न करत आहे. जे मालमत्तेचं नुकसान होत आहे त्याबाबत अ, पूर ओसरल्यानंतर आपण पुढची कारवाई महसूल प्रशासनाच्या विभागाच्या मदतीने करणार आहोत. आज रोजी आपले जवळपास तीनशे एक्केचाळीस नागरिक निवारा केंद्रामध्ये रात्री होते. आताही थोडीशी वाढण्याची शक्यता आहे. जर पाऊस आला तर त्यामध्ये वाढ होण्याची शक्यता आहे, अन्यथा हीच परिस्थिती कायम पुढील चोवीस तासापर्यंत राहणार आहे.
सर, सकल भागांमध्ये किती किती ठिकाणी किती पाऊस आणि काही लोक वगैरे अडकलेले आहेत का?
रेस्क्यू टीम आपली कंटिन्यू काल सकाळपासून काम करते. आपण जवळपास हायटेक सिटी आणि या भागातले मिळून एक साठ सत्तर लोकांचं रेस्क्यू केलेलं आहे. जे लोक स्वेच्छेने प- सुरुवातीच्या स्टेजमध्ये बाहेर निघत नाहीत, त्यांना ज्यावेळेस पाण्याची पातळी वाढलेली दिसते त्यावेळेस त्यांनी मदतीसाठी येतात. म्हणून आपण वारंवार आवाहन करतोय की नदीचं पाणी हे वाढणारच आहे, त्यामुळं नागरिकांनी सुरक्षित स्थळी यावं आणि आपली जी मूल्यवान वस्तू आहेत त्या सोबत ठेवाव्यात, जेणेकरून पाण्यामध्ये त्यांचं नुकसान होणार नाहीये.
Thank you.